मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने मंगळवारी दहशतवादी कारवाया प्रकरणातील आरोपी प्राध्यापक गोकलकोंडा नागा साईबाबा उर्फ जी एन साईबाबा याच्यासह सर्व आरोपींची निर्दोष सुटका केली आहे. न्यायमूर्ती विनय जोशी व वाल्मिकी मेनेजेस यांनी हा निर्णय दिला. आरोपींविरुद्ध कारवाई करताना कायद्यातील तरतुदींचे काटेकोर पालन करण्यात आले नाही, असे निर्णयात स्पष्ट करण्यात आले आहे. इतर आरोपींमध्ये महेश करीमन तिर्की, हेम केशव दत्ता मिश्रा, प्रशांत राही नारायण सांगलीकर, विजय नाना तिर्की व पांडू पोरा नरोटे यांचा समावेश आहे. नरोटे याचे पंचवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी आजारपणामुळे निधन झाले आहे. साईबाबा नव्वद टक्के दिव्यांग असून तो दिल्ली विद्यापीठात प्राध्यापक होता. गडचिरोली सत्र न्यायालयाने सात मार्च दोन हजार सतरा रोजी विजय तिर्कीला दहा वर्षे सश्रम कारावास तर इतर सर्व आरोपींना जन्मठेपेची कमाल शिक्षा सुनावली होती. तसेच सर्वांवर एकूण तीन लाख रुपये दंड ठोठावला होता. त्या निर्णयाविरुद्ध आरोपींनी उच्च न्यायालयात अपील दाखल केले होते. अपीलवर गेल्या वर्षी सात सप्टेंबर रोजी अंतिम सुनावणी पूर्ण झाली होती. त्यानंतर उच्च न्यायालयाने निर्णय राखीव ठेवला होता.
अ, जे सी जी एन साईबाबा वर- विरुद्ध जे एव्हिडन्स होता, इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स, त्याला त्यांनी फॉर्ज केलेलं आहे. द जे अ, अ, आपलं सीझर होतं त्यांच्या घरून दाखवलेलं, ते सीझर प्रूव्ह केलेलं नाही आहे प्रॉपरली कोर्टात, असं त्यांनी अ, निर्णय दिलेला आहे.
दुसरं, मेरिट्सवरही न्यायालयाने निर्णय दिला आहे की जे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आहे ते कायद्याप्रमाणे सिद्ध झालं नाही आहे. दुसरं, साईबाबाच्या घरी जी जप्ती झाली, सीजर झालं, ते सिद्ध झालं नाही नीट. मग बाकी आरोपींकडूनही जो मुद्देमाल वगैरे जो का मिळाला ते कायद्याप्रमाणे सिद्ध झालं नाही. या कारणामुळे सगळ्या आरोपींना त्यांनी निर्दोष सुटका केलेली आहे.